Jay Bhawani, Jay Shri Ram. तर मित्रांनो, आज आम्ही चालले आहे शिवजयंती साजरा करायला. तर भेटत राहू पुढे. har har Mahadev. मानव जय शिवराय, जय शिवराय भाई, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
DJ Asif SK.
मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है।
इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोलंकी आहे. आज आपण शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जयंती निमित्त येथे एकत्रित झाले आहोत. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराज हे धैर्य, नेतृत्व आणि अटल आत्म्याचे खरे प्रतीक होते. ते विनम्र सुरुवातीपासून एक शक्तिशाली योद्धा राजा बनले आणि त्यांनी मराठा साम्राज्याचा पाया रचला. त्यांच्या नाविन्यपूर्ण लष्करी रणनीतीमुळे त्यांना मुघल
जबरदस्त असं आहे, लहानसा मुलगा.
जिंकले गेले. त्यांच्या युद्धनीती आणि गनिमी काव्यामुळे शत्रू दचकत असत. अफजल खानाचा वाद, पुरंदराचा तहानानंतर पुन्हा किल्ले जिंकण्याची शर्त आणि औरंगजेबशी दिलेला संघर्ष या सर्व घटना त्यांच्या पराक्रमाची साक्षी देतात.
महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयमाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर होती. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली मरडला जात होता. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते, तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी.
तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, करुणी बार गनिमा दे भूमी आहुती, करुणी बार गनिमा दे भूमी आहुती. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, करुणी बार गनी.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे, ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे, ही तर श्रींची इच्छा. रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची बरोबर सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुंब देवाचा डोंगर, कुवा.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भोल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक शिवाजी आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. जो तो हेच बोलू लागला.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
वाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात सय्यद त्याच्या संगतीला, सय्यद त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाराज. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान भाभी मान लाण्या, खान भाभी मान लाण्या, कटारीचा वार चढ केला, कटारीचा वार चढ केला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात.
इलाका तेरा, धमाका मेरा.
सोलंकी आमचे ज्येष्ठ शाखा प्रमुख आपल्या रेश्मा राजन कवितांना विनंती करतो, आमच्या महिला उपशाखा प्रमुख.
DJ Asif SK.
विजय असो. अंधेरी पश्चिम विधानसभेचे विधानसभा
Jay Bhawani, Jay Shri Ram, har har Mahadev. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आपली शिवजयंती साजरा झालेली आहे. हा व्हिडिओ मी इथे एंड करतो. har har Mahadev.